1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत आमच्या गावच्या नदीवरती. तर ही आहे आमची नदी, भारजा नदी. तर मी आत्ता आलेलो आहे कांडलीने मासेमारी करण्यासाठी. तर मित्रांनो आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे पाणी थोडंफार वाढलेलं आहे. तर इथे ना आम्ही नेहमी यायचो तेव्हा या दगडावरती इथे पाणी नसायचं. तर आता इथपर्यंत पाणी म्हणजे पाणी खाली होतं, याच्या खाली आता वाढलेलं आहे. माझ्यासोबत आहेत आमचे भाई आणि मी घेऊन आलो आहे कांडल. तर आता पटकन कांडल टाकूया. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5, तर पटापट कांडल टाकूया. पाणी आता ना तिकडे मध्ये मध्ये पाणी आहे ना थोडंसं जास्त होतं आणि आता पाऊस सुरू झाला त्यामुळे साखळी आहेत ना पाणी चालू झालेलं आहे. तिकडे पूर्ण पाणी कमी होतं, परंतु आता पाणी सगळीकडे चालू झालेलं आहे, त्यामुळे मासे मिळण्याची शक्यता जास्त आहे. बघूया आपल्याला किती मासे मिळतात. तर मी पटापट आता कांडल टाकतो. तर बघा हे कांडल आहे, एकूण 3 कांडले आणलेले आहेत. तर चला आता टाकूया. आता तिन्ही कांडल आता टाकून झालेले आहेत. आता आम्ही अर्धा तास वेट करू, अर्ध्या तासाने जाऊ. आता थोडा पाऊस पण रिमझिम पडायला लागलेला आहे. बाई किती वाजलेत? खालचा डोहा आहे ना, त्या डोहामध्ये मगरी आहेत. तर आता पाणी वाढलं की मग त्या मगरी या बाजूला वरती सुद्धा येतात. तर अजून थोडं पाणी कमी आहे, त्यामुळे इकडे आता आज आलेल्या नसतील असं वाटतंय. आणि पाणी गढूळ सुद्धा नाही आहे. पाणी गढूळ असला तर एवढ्या पाण्यामध्ये सुद्धा इकडे वरती येत असतात त्या. हे शेवटचे कांडलीने मासेमारी आम्ही करणार आहोत, कारण का आता पाणी नदीला वाढला की मग कांडल टाकता येत नाही. मग वेगळ्या पद्धतीने मासेमारी केली जाते, जसं की गळ टाकली जातात, सांगड टाकली जाते, तर ते वेगळ्या पद्धतीची मासेमारी. आता मात्र पाणी कमी आहे तोपर्यंत अशा प्रकारे कांडलीने मासेमारी करू शकतो. पाणी वाढल्यानंतर नाही करता येत. तर ही बहुतेक आमची शेवटची आम्ही कांडल टाकायला आलेलो आहोत, त्यानंतर नाही येणार आता, आहे ना भाई? तर पहिले कांडल टाकलेला जवळजवळ आता अर्धा तास व्हायला आलेला आहे. तर मी पहिली कांडल काढायला जातो. एक इथे टाकले, इकडे खाली टाकले आणि एक इकडे त्या बाजूला वरच्या बाजूला टाकले. तर चला आता मी काढायला जातो आणि मग बघूया किती मासे मिळतात.
तर हे बघा, पहिली कांडल काढलेली आहे आणि तिच्यामध्ये बघा किती मासे, फक्त हे 3, 4, 5, 6 आणि तिकडून 2, 8 मासे फक्त भेटलेले आहेत. तर आपल्या तिन्ही कांडल आहेत त्या काढून झालेल्या आहेत. आणि हे बघा, ह्या कांडलीमध्ये ना एकही मासा भेटला नाही. ही कांडल आता मी आत्ताच काढली तर एक मासा नाही भेटलेला. आणि या दोन कांडलीमध्येच काय मासे भेटले ते 12 असतील मोजून, 10-12, ते 10-12 असतील ना बाई, बघूया नंतर दाखवतो तुम्हाला. तर जरा जांभळं खाऊया, आल्यासारखी मासे नाही तर नाही, तर जांभळे तरी खाऊन जाऊया. हे पूर्ण कातल भाग आहे. पूर्ण ही जांभळ ना पूर्ण भरले अक्षरशः, खूप जांभळं आहेत. हे बघा किती तरी पिकलेली. नदीच्या काठाला ना खूप सारे जांभळे आहेत, परंतु त्या ना त्याची बी मोठी असते, जास्त मासाल नसतात. काढून जर मार्केटला नेले ना चांगले पैसे मिळू शकतात. हे बघा किती तरी जांभळे, हे बघा. हे जर मे महिन्यात जर पिकले असती तर आमच्या गावातील सगळे मुलं एवढी नदीवरती यायची, त्यांना खायला भेटली असती तरी. अशी लेट पिकतात. हे बघा एवढे मासे भेटलेले आहेत आपल्याला. यांची नावं काय काय आहेत माहिती आहे का? हे आहेत ते मल्याचे मासे, हे आहेत खरबी आणि हा वाला आहे तो खवल आहे. 3 प्रकारचे मासे भेटलेले आहेत. तर मोजून बघा किती, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. भाई बस होतील का? हा, तर आम्हाला मासे कमी भेटलेले असले तरी पण जी पकडण्याची मजा येते ना, तर त्यासाठीच येतो. जरी आता 13 मासे भेटले तरी आम्हाला भरपूर आहेत, पुरेसे आहेत, आहे ना भाई? तर चांगला रस्सा होईल आमचा. तर आता जाऊ आपण घरी आणि बनवू रस्सा. तर ही बहुतेक आता शेवटची, यानंतरला मी आता नाही येणार, कारण का पाणी आहे ना नदीमध्ये वाढलेलं होतं. त्या दिवशी जोरात पाऊस पडला त्यावेळी नदीमध्ये पाणी वाढलेलं होतं. जवळजवळ मी आता इकडे बसलो, इकडे सुद्धा पाणी असेल. आणि आता त्यानंतरला पाऊस बंद झाला, म्हणजे काही 2-3 दिवस पाऊसच पडत नाही, तर त्यामुळे पाणी इथे पुन्हा कमी झालेलं आहे. आणि अशा वेळी पाणी वाढून पुन्हा कमी झालेलं असेल तर अशा वेळी नदीमध्ये येणं थोडंसं रिस्की असतं. तर कुठे गाळ वगैरे सर्व साचलेला असतो, कांडलीमध्ये मग पातेरी पानं वगैरे अडकतात. तर त्यामुळे आता तर नाही येणार, हे शेवटचंच, त्यासाठीच मी आलो. तर भाई निघूया आता घरी. जाता जाता खा. घ्या भाई जांभळं घ्या.
तर मी आणले आहेत हापूसचे दोन आंबे. तर आता दोन कान संपणार नाहीत, तर मी आता एक आंबा खातो. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आता आपण चाललेलो आहोत घरी. तर मित्रांनो, हा एक असाच छोटासा गावाकडचा व्हिडिओ मासेमारीचा. तर मित्रांनो, आपण असेच भेटत राहू गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो, हॅपी राहा, है ना. चला तर बाय.